पुरूसाठी मला मृत्यू स्वीकारला पाहिजे. हे ऐकताच शर्मिष्ठा म्हणाली की ती जशी आई आहे तशी पत्नी सुद्धा आहे. तिला तिचे दोन्ही डोळे हवे आहेत. तिला पुढे बोलवेना. तिचे आपल्यावरचे प्रेम पाहून ययाती गहिवरून गेला. पण ही वेळ प्रेमाचे दान घेण्याची नव्हती, तर त्या दानाची पुरेपूर परतफेड करण्याची होती. रात्र फार झाली आहे. उद्या सकाळी आपण नीट विचार करू. काही झाले तरी तुझा पुरू पूर्वीसारखा होईल असे मी तुला वचन देतो, असे ययाती शर्मिष्ठेला म्हणाला. आणि शर्मिष्ठेची पाठ फिरताच त्याने शुक्राचार्यांचे स्मरण केले आणि तो मनात म्हणू लागला, हे उसने यौवन मला परत द्यायचे आहे. ते ज्याचे त्याला परत मिळावे म्हणून मी मृत्यू स्वीकारायला तयार आहे. हे ययातीने दोनदा म्हटले. शर्मिष्ठेच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत ययाती हे शब्द तिसऱ्यांदा मनातल्या मनात उच्चारू लागला. त्या वेळेला एकदम सगळा महाल मुलांच्या खेळण्यातल्या एखाद्या चक्रासारखा गरगर फिरत आहे असा त्याला भास झाला. आणि त्या भासातच त्याच्या कानावर शब्द आले, कचदेव आले आहेत. आणि पुढच्याच क्षणी ययाती खाली कोसळून पडला. किती दिवसांनी तो शुद्धीवर येत होता कोणास ठाऊक. संध्याकाळची वेळ होती. कुणीतरी गोडवाणीने मंत्रपठन करत होते. मंत्रपठन थांबल्यानंतर एक आकृती हळूहळू ययातीच्या मंचकाजवळ आली. तिने त्याच्या कपाळी विभूती लावली. ययातीने निरखून पाहिले तर तो कच होता. ययातीने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. कचाने त्याच्या मस्तकावर आपला प्रेमळ हात ठेवला आणि स्वस्थ पडून राहा असे त्याने खुनेने सुचवले. तो काही बोलला नाही, नुसता हसला. सकाळ संध्याकाळ कचाचे श्लोक पठण चालू असायचे. हे पठण ययातीला खूप आवडायचे. उठायचे नाही, बोलायचे नाही अशा परिस्थितीत सतत रुग्णशय्येवर ययाती पडून होता. हळूहळू राजवैद्यांनी ययातीला थोडे बोलण्याची परवानगी दिली. या मधल्या काळात फक्त ययातीचाच नाही तर देवयानीचाही पुनर्जन्म झाला आहे असे त्याला दिसू लागले. ती किती संयमी आणि सेवाशील झाली होती. त्या रात्री ययाती कोसळून पडल्यावर काय काय घडले असेल याची साखळी ययाती मनातल्या मनात जुळवू लागला. सगळ्यांच्या बोलण्यातून सहज मिळणाऱ्या धाग्यादोऱ्यांनी तो कथा गुंफू लागला. त्या रात्री शुक्राचार्यांचे स्मरण करून पुरूला त्याचे यौवन परत देण्याची प्रार्थना दोनदा त्याने केली होती. तो ती तिसऱ्यांदा करू लागला, पण ती पूर्ण झाली नव्हती. कच देव आले आहेत या शब्दांनी ती प्रार्थना अर्धवट राहिली. शरीराने केलेली कुपथ्ये आणि मनाची ओढाताण हे सगळे एकत्र येऊन त्याच क्षणी तो कोसळून पडला.
कचाने सुद्धा तप करून शुक्राचार्यांसारखी विद्या मिळवली होती. एवढेच नव्हे तर शुक्राचार्यांसारखा कोपिष्ट तपस्वी कोणाला केव्हा वार्धक्याचा शाप देईल याचा नेम नसल्यामुळे असले कृत्रिम वार्धक्य दूर करण्याची सिद्धी सुद्धा त्याने प्राप्त करून घेतली होती. त्याच्याच बळावर त्याने एका क्षणात पुरूचे यौवन त्याला परत दिले होते. ययातीच्या आजारपणात कच आणि तो अधिकच जवळ आले होते. कचाची तपश्चर्या संपताच त्याने ययातीची आठवण केली होती. त्याच्या अधपाताची कुणकुण कानी पडताच तो इकडे यायला निघाला होता. यदूच्या राज्याभिषेकाचे देवयानीने पाठवलेले निमंत्रण वाटेत त्याला मिळाले होते. ती बातमी ऐकून तो खूप अस्वस्थ झाला होता. नगरात प्रवेश करताच ययाती अशोकवनात आहे असे त्याला कळले आणि तो सरळ त्याच्याकडेच आला. किती वेळेवर तो आला होता. तो आल्यामुळे ययातीचा मृत्यू टळला, पुरूचे यौवन त्याला परत मिळाले आणि एका मोठ्या पापातून त्याची मुक्तता झाली. ययातीला त्या सोनेरी केसांच्या मुलीची आठवण आली. त्याच्या मनात आले की अगदी शेवटच्या क्षणी तळघरातल्या अलकेने ययातीची सेवा करायची तिची इच्छा अपूर्ण राहिली आहे अशी देवाला प्रार्थना केली असेल का? कारण तसे नसते तर अलका पुन्हा तिच्या मावशीच्या पोटी अशी जन्माला आली असती का? ययातीची सून म्हणून ती हस्तिनापुरात परत यावी अशा घटना घडल्या असत्या का? कचासारखीच शर्मिष्ठाही किती वेळेवर आली होती. युद्धावर गेलेल्या पुरूचे कुशल कळावे म्हणून ती हस्तिनापुराजवळच्या एका खेड्यात येऊन राहिली होती. पुरूवर प्रेम करणारी अलका सुद्धा तिच्या बरोबर होती. यदू बरोबर पुरूला सुद्धा शत्रूने कैद केले असेल या कल्पनेने ती अगदी वेडी होऊन गेली होती. यदूच्या नगर प्रवेशाची बातमी कळताच तिने व अलकेने पहाटे उठून हस्तिनापुरात यायचे ठरवले. पण मध्यरात्री शर्मिष्ठा जागी झाली तेव्हा अलका तिच्याजवळ नव्हती. नाही नाही त्या शंका तिच्या मनात येऊ लागल्या. रात्रभर त्या खेड्यात तिने अलकेचा खूप शोध घेतला, पण ती कुठे गेली समजेना. एका दुःखात दुसऱ्या दुःखाची भर पडली. दुःखी मनाने कशीबशी संध्याकाळी हस्तिनापुरात ती येऊन पोहोचली. यदूच्या नगर प्रवेशाच्या वेळी त्याच्याबरोबर असलेल्या पुरूला तिने पाहिले. तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. यदूला मुक्त करणारा वीर म्हणून लोक पुरूचा जय जयकार करत होते. हे पाहून तिच्या डोळ्यांचे पारणे फिटले. पुरूला जवळ जाऊन डोळे भरून पाहावे म्हणून ती गर्दीत घुसली, पण तिला फारसे पुढे जाता आले नाही. इतक्यात यदू आणि पुरू कुठेतरी निघून गेले. जिकडे तिकडे एकच गोंधळ उडाला. नगरावर शत्रूची स्वारी आली की काय असे तिला वाटले. शेवटी एका म्हाताऱ्याने ते दोघे अशोकवनात महाराणीला भेटायला गेले आहेत असे तिला सांगितले. हे ऐकून ती घाबरली. 18 वर्षांपूर्वीची ती दवंडी तिच्या कानात घुमू लागली. आपण कोण आहोत हे पुरूने सांगितले तर आपल्या मुलाचे प्राण वाचवणारा वीर म्हणून देवयानी त्याला आशीर्वाद देईल की सवतीचा मुलगा म्हणून त्याच्यावर सूड घेईल. पुरूला सुरक्षित ठेवण्यासाठी काय करावे तिला कळेना.
ती वेड्यासारखी अशोकवनाच्या वाटेने धावत सुटली. शर्मिष्ठा आणि कचाला देवाने अगदी वेळेवर आणले, त्यामुळे ययातीचा पुढचा अधपात टळला. ययातीच्या आत्म्याचा पुनर्जन्म झाला. पण यतीला पाहताच अद्भुतापेक्षा असे या जगात पुष्कळ आहे याची जाणीव ययातीला झाली. ययाती रुग्णशय्येवर पडून आहे हे कळताच यती मुद्दाम त्याला भेटायला आला होता. ययाती त्याला अभिवादन करण्यासाठी उठू लागला, पण यतीने त्याला उठू दिले नाही. धावत पुढे येऊन त्याने ययातीला कडकडून मिठी मारली. ययातीच्या मनात आले, आम्हा दोन भावांची भेट पाहायला आज आई हवी होती. यती निरोप घेऊन जाऊ लागला तेव्हा ययाती म्हणाला की तू माझा मोठा भाऊ आहेस, हे राज्य तुझे आहे, आता तुला सिंहासनावर बसले पाहिजे. यावर हसत यती म्हणाला, सिंहासनापेक्षा मृगाजिनाचा आनंद फार मोठा असतो. ययाती, एकदा अनुभव घे याचा. यती सहज बोलून गेला, पण त्याचे ते शब्द ययातीच्या मनात खोल गेले, तिथे रुजले. जीवनात आसक्तीच्या आत्यंतिक टोकापर्यंत जाऊन तिथून ययाती परतला होता. त्यामुळे विरक्तीचा अनुभव घेणे क्रमप्राप्त होते. ययातीने वानप्रस्थ होण्याचा निश्चय केला. त्याच्या निश्चयाला कचाने संमती दिली आणि शर्मिष्ठा त्याच्याबरोबर अरण्यात यायला तयार झाली. यात काही नवल नव्हते. पण ययातीला आश्चर्याचा मोठा धक्का बसला जेव्हा देवयानीने त्याच्याबरोबर वनात येण्याचा तिचा निर्धार प्रकट केला. शुद्धीवर आल्यापासून देवयानी मनाने बदलली आहे हे त्याच्या सारखे लक्षात येत होते. राहून राहून त्याला या गोष्टीचे आश्चर्य वाटत होते. तो शुद्धीवर येऊ लागला त्या दिवशीची रात्र त्याला आठवली. काही क्षण ययातीला चांगली शुद्ध आली होती. देवयानी त्याच्या उशाशी बसून हातातल्या पंख्याने त्याला वारा घालत होती, तर शर्मिष्ठा त्याचे पाय दाबत बसली होती. त्या दोघी एकमेकींशी मन मोकळेपणाने हसून बोलत होत्या. देवयानीत इतका बदल कसा झाला याचा पुष्कळ दिवस ययाती विचार करत होता. कचाने तिला पुष्कळ उपदेश केला असेल हे उघड होते. शेवटी कचाशी बोलता बोलता ययातीने हा विषय काढला. देवयानीच्या पुनर्जन्माचे कारण हसत हसत त्याने कचाला विचारले. देवयानीच्या बदलण्याचे सगळे श्रेय ययाती आपल्याला देत आहे असे दिसताच कच त्याला म्हणाला की जे घडावं म्हणून तो इतकी वर्ष धडपडत होता ते त्या रात्री घडले, पण ते त्याच्यामुळे नाही तर पुरूमुळे. पुरूने तुमचे वार्धक्य घेतले तेव्हा तुम्ही त्याला तुमचे राज्य दिले होते, पण तारुण्य परत मिळताच पुरू धावत देवयानीकडे गेला. तिच्या पायावर डोके ठेवून म्हणाला, आई, यदू माझा मोठा भाऊ आहे. बाबांनी मला राज्य दिले आहे, पण मी ते घेणार नाही. यदूचा अपमान करून मी सिंहासनावर बसणार नाही. यदूला राजा होऊ दे, तो जी आज्ञा करेल ती मी पाळेन. तुझ्या पायांची शपथ घेऊन सांगतो मी आई, शर्मिष्ठा मातेच्या पायांची शपथ घेऊन सांगतो, मला तू हवी आहेस. आई म्हणून तू हवी आहेस, भाऊ म्हणून यदू हवा.
मला राज्य नको, मला आई आणि भाऊ पाहिजे. पूर्वी कधीही कशानेही न विरघळलेली देवयानी पुरूच्या त्या त्यागाने आणि प्रेमाने विरघळून गेली. तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. पुरूला पोटाशी धरून ती म्हणाली, पुरू, पुढे सिंहासनावर कुणी बसायचे ते महाराज आणि प्रजा ठरवेल, पण जगातली सगळी राज्य ज्याच्यावरून ओवाळून टाकावे तसे राज्य तू मला दिले आहेस. तुझ्यासारख्या त्यागी पराक्रमी मुलाने आई म्हणून मला हाक मारली. एवढे प्रेम करायला तुला कुणी शिकवले? वडिलांचे वार्धक्य तू आनंदाने स्वीकारलेस. भावासाठी सिंहासनावरचा आपला हक्क तू आनंदाने सोडलास. पुरू, मला दुसरे काही नको, तुझे प्रेम करण्याचे बळ तेवढे मला दे. पुरूने राज्यावरचा त्याचा हक्क सोडला होता, पण साऱ्या प्रजेला तोच राजा व्हायला हवा होता. यदूच्या पराभवामुळे तो लोकांच्या मनातून उतरला होता. उत्तरेकडे दस्यूंचे बंड मोडून काढणे आवश्यक होते. त्यासाठी पराक्रमी राजा सिंहासनावर बसायला हवा होता. देवयानीने सुद्धा लोकांच्या या इच्छेला आनंदाने होकार दिला. पुरूच्या राज्याभिषेकाच्या दिवशी ययाती, देवयानी आणि शर्मिष्ठा वानप्रस्थ झाले. अभिषेकाचा समारंभ संपताच कचाने त्या तिघांना प्रश्न केला की तुमची काही इच्छा अपूर्ण राहिली आहे का? देवयानी आणि शर्मिष्ठा या दोघींनी नाही असे लगेच उत्तर दिले, पण ययाती मात्र स्तब्ध होता. तेव्हा कच म्हणाला, महाराज. यावर ययाती म्हणाला, आता मला महाराज म्हणून हाक मारायची नाही. आपण दोघे बरोबरीचे मित्र आहोत, अगदी त्या शांती यज्ञापासून. आज आपण पुन्हा बालमित्र झालो आहोत. कच हसत म्हणाला, जशी तुझी इच्छा. कचने तुझी अजून काही इच्छा राहिली आहे का असे ययातीला पुन्हा विचारले. ययातीने त्याच्या दोन अतृप्त इच्छा सांगितल्या. माधवची आई म्हातारी झाली आहे, तिला वनात बरोबर न्यावे आणि तिची सेवा हातून घडावी अशी त्याची इच्छा होती. आणि दुसरी इच्छा होती की त्या तिघांनी त्यांची ही कहाणी कुठलाही आडपडदा न ठेवता जगाला सांगावी. राजा झालेला पुरू सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आला तेव्हा ययातीने त्याला आशीर्वाद दिला की तुझ्या नावाने हे कुळ प्रसिद्ध हो आणि तुझ्या पराक्रमाप्रमाणे तुझा त्याग सुद्धा वाढत राहो. ययातीने पुरूला एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला सांगितली. काम आणि अर्थ ही दोन महान पुरुषार्थ आहेत. जीवनाला पोषक असे पुरुषार्थ आहेत, पण हे स्वैर धावणारे पुरुषार्थ आहेत. हे पुरुषार्थ केव्हा अंध होतील याचा नेम नसतो. त्यामुळे त्यांचे लगाम सतत धर्माच्या हातात ठेव. मित्रमैत्रिणींनो, इथेच ही गोष्ट संपते. नमस्कार मंडळी, माझे नाव अश्विनी दिघे. आज आपण जी गोष्ट ऐकली ती लेखक वि. स. खांडेकर यांच्या ययाती या पुस्तकातली आहे. ययातीची कामकथा, देवयानीची संसारकथा, शर्मिष्ठेची प्रेमकथा आणि कचाची भक्तिगाथा यांचे वर्णन करणारी, तसेच मनुष्याच्या चिरतरुण राहण्याच्या आणि भोगवादी प्रवृत्तीवर प्रकाश टाकणारी ही गोष्ट.
तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.